बाजारसावंगी येथे तसेच परिसरामध्ये विविध ठिकाणी अयोध्या येथील श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करत दिवाळी साजरी करण्यात आली आहे. ताजनापूर, झरी, धामणगाव, येसगाव नंबर 2, दरेगाव, पाडळी, शेखपूरवाडी या ठिकाणी अयोध्या येथील श्री राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करत दिवाळी साजरी करण्यात आली आहे. प्रत्येक घरासमोर सडा रांगोळी काढून घरावर गुढ्या उभारण्यात आल्या होत्या. Rising star English school, Gita Bal Vidya Mandir आणि सह्याद्री इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी मुख्य बाजारपेठेमध्ये श्रीरामावर विविध कार्यक्रम सादर केले. बजरंग दल कार्यकर्त्यांनी दूध आणि फराळाचं वाटप केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा आणि इतर मंदिरांवर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सायंकाळी हरिकीर्तनानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. बाजार सावंगी पोलीस चौकीचे जमादार संजय सपकाळ, विनोद बिघोत, दिलीप बनसोड, संतोष भालेराव, प्रकाश ठोकळ यांनी विशेष बंदोबस्त तैनात केला होता. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.